नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शिरोळ तालुक्यात कुरुंदवाड नांदणी भैरववाडी रस्त्यावर गॅस एजन्सीच्या जवळ असणाऱ्या सागर कोप्पे यांच्या शेताजवळ एक चारचाकी गाडीत सांगली इथल्या सामाजिक कार्यकर्ते संतोष कदम या 35 वर्षीय युवकाच्या शरीरावर, पोटावर धारदार शस्त्रानं वरणी घाव करून निर्घृण खून झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्यासह मोठा पोलीस फाटा घटनास्थळी दाखल झाला. इचलकरंजी विभागाचे पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवी, सांगली सिटी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान चारचाकी गाडी सांगली इथल्या संतोष कदम याचीच असून संतोष कदम याचा खून करून त्याचा मृतदेह गाडीतच ठेवून मारेकरी पसार झाले. दरम्यान खून कोणी केला आणि का केला याचा तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सदर मार्गावरील रस्त्याकडे लाल निळ्या कलरची चारचाकी गाडी थांबलेली होती. त्यामध्ये अंदाजे 35 वर्ष वयाच्या संतोष कदम या सांगलीच्या युवकाचा निर्घृण खून करण्यात आलाय. गाडीमध्ये रक्ताचा सडा पडलाय. मृतदेह चारचाकी गाडीत सोडून मारेकरी फरार आहेत. पोलीस घटनास्थळी पाहणी करून घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी तपासाची यंत्रणा गतिमान केली असून या मार्गावरील CCTV कॅमेरे तपासण्यात येत आहेत. त्यासाठी पथकही नेमण्यात आले. या मार्गावरून खून झाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी झालेली होती.